वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
हा 22 किलो वजनाचा सोन्याचा कळस आज माऊलींच्या समाधी मंदिरावरती त्याचं कलशारोहण होतंय.
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. आज संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीच्या निमित्ताने सुवर्ण कलश आरोहण आणि पूजन या अतिशय नेत्रदीपक सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी सांगितलं की ते उपमुख्यमंत्री म्हणून नाही तर एक वारकरी म्हणून मी आलो आहे, असे सन्माननीय श्री एकनाथ शिंदेजी, आमचे सहकारी मंत्री जयकुमार गोरेजी, या संस्थांचे अध्यक्ष जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री महेंद्र महाजनजी, माननीय नीलमताई गोरे, आपण सर्वच ज्यांचं मार्गदर्शन घेतो ते या संपूर्ण वारकरी संप्रदायाचे अर्धव्यू श्री मारुती महाराज कुरेकरजी, त्याचप्रमाणे श्री नारायण महाराज जाधवजी, या ठिकाणी प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ गुरु शांतीनाथ, विश्वस्त डॉक्टर श्री भावार्थ देखणे, विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, विश्वस्त श्री चैतन्य लोंढे, विश्वस्त ॲडव्होकेट रोहिणीताई पवार, श्री पुरुषोत्तम पाटील, खासदार श्रीरंगप्पा बारणे, आमदार महेशदादा लांडगे, आमदार बाबाजी काळे, आमदार उमाताई खापरे, आमदार बापूसाहेब पठारे, आमदार देवेंद्र कोठे, या ठिकाणी उपस्थित सर्व दानशूर दानवीर, असे आमचे नागरिकगण, सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपलं स्वातंत्र्य चिरायू हो अशा प्रकारची ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी प्रार्थना देखील करतो. आणि आज जन्माष्टमीचा दिवस आहे. आपल्याला माहिती आहे की योगेश्वर श्रीकृष्णाला आपण पूर्ण अवतार मानतो आणि या पूर्ण अवताराने ज्या प्रकारे जीवनाचा मार्ग आपल्याला दाखवला आणि कुरुक्षेत्राच्या मैदानामध्ये ज्यावेळी पार्थ लढायला तयार नव्हता आणि धर्मयुद्ध मी लढू शकत नाही असं सांगत होता, त्यावेळी विश्वरूप दर्शन देत जगातलं सगळ्यात मोठं ज्ञान भगवद्गीता ही योगेश्वर श्रीकृष्णांनी सांगितली आणि त्याच पवित्र दिवशी ही गीता सामान्यातल्या सामान्यापर्यंत मराठीमध्ये ज्यांनी पोचवली, हे वैश्विक ज्ञान सामान्य माणसापासनं जे कदाचित दूर होतं ते त्याच्यापर्यंत पोचवलं, अशा ज्ञानेश्वर माऊलींच्या या मंदिराच्या कळशाचं आरोहण, सुवर्ण कळशाचं आरोहण हे आज होत आहे. यापेक्षा सुंदर अशा प्रकारचा योगायोग हा दुसरा कुठलाच असू शकत नाही. आणि म्हणून मी सर्व विश्वस्त मंडळीचं मनापासनं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो. खरं म्हणजे अध्यक्ष तर प्रत्यक्ष न्यायाधीश महोदय आहेत, पण सगळे जे विश्वस्त आहेत, मला अतिशय आनंद वाटतो की ही नवीन पिढी आहे, सगळे सुशिक्षित आहेत, शिकले सवरले आहेत आणि लौकिक ज्ञानासोबत आध्यात्मिक ज्ञान देखील यांनी सर्वांनी प्राप्त केलेलं आहे. वारकरी संप्रदायाची जी मूल्य आहेत त्या मूल्यानुरूप काम करण्याचा प्रयत्न करणारे असे सगळे विश्वस्त या ठिकाणी लाभले आणि म्हणूनच मला असं वाटतं की इतकं चांगलं सुवर्ण कलशाचं काम या ठिकाणी होऊ शकलं. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं खरं आहे की केवळ घोषणा झाली आणि अनेक दानशूर सर्व आपल्यासारखी मंडळी ही पुढे आली आणि आपापल्या परीनं प्रत्येकाने त्या ठिकाणी दान दिलं. मी तर असं म्हणेल, याला दान म्हणणं योग्य नाही आहे, हे आपलं समर्पण आहे. प्रत्येकाने आपापलं समर्पण दिलं आणि त्या समर्पणातनं हा सुवर्ण कलश या ठिकाणी उभा राहिला. आणि या समर्पणामध्ये कलशाचं काम हे आमच्या शिंदे साहेबांनी केलं, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. आणि आज एकीकडे सुवर्ण कलशाचं आपण आरोहण केलं आहे, त्याचं पूजन केलेलं आहे. आणि मगाशी योगीजींनी सांगितलं की देशामध्ये बोटावर मोजणारे आहे की ज्या ठिकाणी संपूर्ण सुवर्णाचा कलश आहे.
की जय. भागवत धर्माचे संस्थापक, ज्ञानाचा सागर, भगवद्गीतेचे आद्य भाष्यकार आणि अवघ्या विश्वासाठी पसायदान मागणाऱ्या संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत नमस्कार. आणि महाराष्ट्राला मार्ग दाखवणाऱ्या सर्व संत महात्म्यांना देखील वंदन. वारकरी पंथांच्या महान परंपरेलाही मी नमन करतो. आणि आळंदी हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या अंगणातला सोन्याचा पिंपळ आहे, त्या सुवर्ण पिंपळालाही साष्टांग दंडवत घालतो. आणि आजच्या या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त सुवर्ण कलशाचं पूजन आणि अनेक इतरही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले. 15 ऑगस्ट आपलं स्वातंत्र्य दिन, आपण त्याचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सर्वात आधी मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आणि ज्यांच्या शुभ हस्ते हा सुवर्ण कलशाचं पूजन झालं ते या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, जिल्हा सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन साहेब, त्याचबरोबर उपसभापती नीलमताई गोरे, आमचे मंत्रिमंडळातील सहकारी जयकुमार गोरेजी, खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेश दादा लांडगे, आमदार बापूसाहेब पठारे, आमदार बाबाजी काळे, आमदार देवेंद्र कोटे, आमदार उमाताई खापरे, मारुती महाराज कुरेकर, योगी निरंजनाथ, गुरु शांतीनाथ, कडकनाथ बोलायचं का त्याला? डॉक्टर भावार्थ देखणे, ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, श्री चैतन्य लोंढे, रोहिणीताई पवार, पुरुषोत्तम पाटील, नारायण महाराज जाधव, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व संत परंपरेतील वारकरी, या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले
कायच करावं यार.
जमलेल्या सर्व माझ्या लाडक्या वारकरी बहीण भावांनो, आपल्या सर्वांनाच मी आज अभिवादन करतो. आज माऊलीच्या संजीवन समाधी मंदिरावर सुवर्ण कलशाचं रोहण होत आहे. खरं म्हणजे त्या अर्थाने आज खरोखरच मगाशी कोणीतरी सांगितलं आपल्या चैतन्य महाराजांनी, सोन्याचा दिवस आहे आणि मी म्हणेन की आज खरोखरच सोनियाचा दिनू आणि वर्षे अमृताचा घनू अशी आजची परिस्थिती आहे. माऊलीच्या संजीवन मंदिराच्या महाद्वाराच्या जीर्णोद्धाराचा देखील कामाचा शुभारंभ झालेला आहे आणि त्याचा देखील इतिहास मगाशी सांगितला. आणि त्याचबरोबर आता ज्ञानेश्वरी सार्थ ऑडिओ बुक प्रकाशन देखील या ठिकाणी झालं. खरं म्हणजे आजचा दिवस हा अतिशय आगळा वेगळा दिवस आहे आणि त्यामुळे आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. संत नामदेवांनी महाद्वाराचं वर्णन सिंहनाद शंख भेरी, सिंहनाद शंख भेरी गजर होतो महाद्वारी असं केलं होतं. या महाद्वारातून लाखो भाविक भक्त नतमस्तक होऊन माऊलीच्या मंदिरात प्रवेशतात आणि त्याच्या जीर्णोद्धाराचा देखील आज समारंभ झालेला आहे. खरं म्हणजे ही परंपरा खूप मोठी आहे, पुढे घेऊन जाणं आणि तिला पुन्हा झळाळी प्राप्त करून देणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे सर्व कार्यक्रम बघताना एक मनामध्ये खूप आज पवित्र अशी भावना दाटून आलेली आहे. आणि सुवर्ण कलश कसा या ठिकाणी आपण त्याला फक्त माऊलीच्या भक्तांना आवाहन केल्यानंतर कुठली आडकाठी न येता एवढ्या जलद गतीने सुवर्ण कलशाचं काम होणं हे देखील एक आगळं वेगळं, खऱ्या अर्थाने एक आगळी वेगळी घटना आहे असं मी म्हणेन. कारण आपल्याला माहीत आहे, आम्हाला त्याची जाणीव खूप आहे, अनुभवही आहेत, परंतु वारकरी संप्रदाय एवढी मोठी शक्ती आहे, तुम्ही फक्त आवाज दिल्यानंतर काही कमी पडत नाही. त्याचं ज्वलंत उदाहरण आज आपल्या समोर आपण पाहतोय. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री महोदय देखील अनेक वेळा इथं आले, मी देखील मागच्या वेळेस आलो तर माऊलीच्या गाभाऱ्यात जवळपास 1-1.5 तास बसता आलं प्रस्थानच्या वेळेस. आणि खरं म्हणजे आम्ही तसे दोघाही म्हणजे धार्मिक आणि पांडुरंगाचे वारकरी आहोत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नंतर आहोत. त्यामुळे जे जे काही करायचं ते अगदी मनापासून करायचं. आणि त्यामुळे आज एका ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. खरं तर ही पुण्याई आमची नाहीये, त्या ज्ञानोबा माऊलीची आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच हे सगळं घडतंय. एक काळ असा होता की ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या भावंडांच्या तोंडात अन्नाचा कण नव्हता, पण आज आपण सोन्याचा मुकुट आणि कलश माऊलींना अर्पण करता ही किती मोठी भाग्याची आणि श्रद्धेची बाब आहे. ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष सर्वत्र सुरू आहे. हा जयघोष ही जगातली सर्वात शक्तिशाली ऊर्जा आहे, प्रेरणा आहे. ज्ञानोबा हा महाराष्ट्राचा श्वास आहे आणि आळंदी ही वारकऱ्यांची काशी आणि वाराणसी आहे. आणि म्हणून प्राचीन काळी अलकापुरी म्हणून लौकिक असलेली आळंदी नगरी ज्ञानोबांचं संजीवन अस्तित्व आजही सांभाळणारी ही नगरी आहे.